7 मे रोजी मध्यरात्री भारताने पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून धडाकेबाज Air Strike केली. 9 दहशतवादी तळावरती झालेल्या हल्ल्यात भारताने एकाही सामान्य नागरिकांना फटका न लागून देता फक्त दहशतवाद्यांनाच टार्गेट केलं. पण तरी देखील पाकिस्तानचा राग उफाळून आला आणि त्यांनी भारतीय शहरावरती ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केला. तणावाने दोन्ही देशांची सीमा चांगलीच तंग झाली. अखेर 2 आठवड्यानंतर युद्धजन्य परिस्थितीला विराम मिळाला आहे. परंतु एस Jaishankar यांनी ठणकावून सांगितलं की दहशतवादी विरुद्धचा लढा हा कायम राहील. सायंकाळी 5 वाजता भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धविराम जाहीर झाला. परराष्ट्र मंत्री एस Jaishankar यांनी ट्विट करून युद्धविरामाची माहिती दिली. परंतु त्याचवेळी हे देखील स्पष्ट केलं की दहशतवादी विरुद्धची भारताची भूमिका अजिबात बदलणार नाही. पाकिस्तानला ठणकावताना त्यांनी हे देखील म्हटलं की सैन्याचे हल्ले थांबलेत, परंतु दहशतवादावर आमची कारवाई चालूच राहील. पाकिस्तानचे लष्करी महासंचालक यांनी दुपारी 3:35 भारतीय लष्करी महासंचालकांना फोन करीत शस्त्रसंधी जाहीर केली. 5 वाजल्यापासून गोळीबार थांबवण्याची सहमती घेतली, असं विक्रम मिस्री यांनी सांगितलं. परंतु या सुसंवादाच्या पार्श्वभूमीवर परराष्ट्र मंत्रालयाने आणखी एक गोष्ट ठरवली, ती म्हणजे दहशतवादाविरुद्धची लढाई अजिबात थांबणार नाही. हे युद्धविराम भारत आणि पाकिस्तानमधील तणाव कमी करण्याचं एक पाऊल होय, पण दहशतवादाच्या मुद्द्यावर भारताची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. कधीही, कुठेही आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भारताचे सैन्य अतिशय सज्ज आहे. म्हणजेच काय तर सैन्य कारवायांना विराम मिळाला आहे, परंतु दहशतवादी विरुद्ध आपली लढाई निरंतर चालू राहणार आहे. मित्रो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढेही बघण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.